नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला माझा आवाज थोडासा चेंज वाटत असेल, पण काय झालं ना, दोन दिवस मला व्हिडिओ टाकायला जमला नव्हता. माझी तब्येत इतकी खराब होती आणि त्याच्यामध्ये ना माझा आवाज खूपच जास्त चेंज झालेला आहे. पण आज मी तुमच्यासाठी ना अगदी झटपट अशी रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याचदा बघा गणपतीमध्ये किंवा पूजा असेल गणपतीमध्ये तर केळी घेऊन येतात आणि केळी आहे ना अगदी दोन ते तीन दिवसांनी आहे ना किंवा दोन दिवसांनी तरी आहे ना लगेचच खराब होते आणि खराब नाही म्हणजे जास्त पिकली जाते. मग अशा वेळेस आहे ना आपण ही जास्त पिकलेली केळी बऱ्याचदा फेकूनच देतो, कारण आपण म्हणतो की ही केळी खराब झालेली आहे, पण अजिबात नाही. जितकी जास्त बघा केळी पिकलेली असते ना तितकीच ती पौष्टिकसुद्धा असते. तर अशीच पौष्टिक अशी रेसिपी आज करतो आहोत आपण. तर त्यासाठी ना इथं बघा मी चार केळी घेतलेली आहेत, तर सुरुवातीला दोनच वापरायची आहेत. आणि ही आहे ना मोदक तीस ते पस्तीस मोदक आहे ना चार केळीमध्ये आरामात होतात. तर केळीची साल काढून घ्यायची आहे आणि आहे ना चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घ्यायची. तर इथं बघा अर्धी वाटी आहे ना मी घेतले सुकं भाजलेलं खोबरं आणि थोडंसं मिक्सरमध्ये असं दळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल ना तो सुद्धा घालू शकता. यामध्ये ना अर्धी वाटी साखर घालायची आहे आणि हे सगळे ना अगदी अल्लाद हाताने ना हलक्या हाताने आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे एका साईडला बघा मी आहे ना नॉनस्टिकचा एक टोप ठेवलेला आहे आणि शक्यतो नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये आहे ना किंवा स्टेनलेस स्टीलचा आहे ना जाड बुडाच्या कढईमध्ये आहे ना तुम्ही हे परतून घेऊ शकता. तर दोन ते तीन चमचे ना मी तूप घातलेले आहे, साजूक तूप. यामध्ये ना एक चमचा खसखस घालायची, खसखस बघा चांगली अशी फुलली पाहिजे. आणि यामध्ये ना पाच सहा बदाम आणि पाच सहा आहे ना मनुके घेतलेले आहेत. तर हे मनुके आहेत ना बघा गावठी मनुके आहेत, त्याच्यामुळे ना एखादा अर्धा मनुका तुम्हाला काळपट दिसत असेल. तर हे सगळं आहे ना तुपावरती छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि खरं तर आहे ना केळ तुपावर भाजल्यामुळे ना केळीचा सुगंध इतका वाढतो ना, खूप भारी टेस्ट येते बघा. आता आहे ना जे मिश्रण होतं आपलं सुरुवातीला बनवलेलं ते केळी आणि नारळ साखर हे सगळं तुपावर चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर परतत असताना आहे ना थोडंसं बघा हे पातळसर होतं, तर तुम्हाला असं वाटेल की आपलं मिश्रण चुकलं का काय, तर मला सुद्धा असंच वाटलं होतं सुरुवातीला.
पण अजिबात नाही चुकलेलं. केळी आहे ना आणि साखर छान परतून घेतल्यामुळे ना साखर स्वतःचं पाणी सोडायला मदत करते. आणि इथे एक मी तुम्हाला टिप सांगणार आहे बघा, केळी आहे ना ज्या वेळेस आपल्याला बनवायची आहे त्याच वेळेस सोलून ठेवायची, नाहीतर मग आहे ना केळी पटकन काळी पडते पिकलेली तरी. आता या मिश्रणाला ना बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये मी घालणार आहे दोन ते तीन चमचे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर आहे ना इतकी भारी लागते ना, आणि हे आपलं आतलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर बघा मिश्रण पूर्ण आहे ना पॅन सोडत आहे, टोप सोडत आहे, त्यावेळेस आहे ना हे मिश्रण सगळं काढून घ्यायचं. तर तुम्हाला की नाही माझ्या आवाजामुळं एखादा पदार्थ मी यामध्ये काय घातला हे कळलं नसेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला आहे ना तिथं नक्की सांगेल. पण खरं सांगते इतकी भारी झाली ना ही पिकलेल्या केळीचे मोदक. ज्यांना ज्यांना आहे ना मी विसर्जनाच्या दिवशी दिले ना खायला त्यांना असं वाटलंच नाही की हे पिकलेल्या केळीचे मोदक आहेत. आणि अक्षरशः आहेत ना त्यांनी मला रेसिपी मागितली की तू कसे बनवलेत आम्हाला सुद्धा सांग. तर म्हटलं आपली पहिल्यांदा जी यूट्यूब फॅमिली जी आहे ना पहिल्यांदा त्यांना त्यांना सांगावं, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे मी. तर इथं बघा त्याच पॅनमध्ये त्याच टोपामध्ये ना तीन ते चार चमचे परत तूप घातलेले आणि तुपावर आपल्याला घालायचे गव्हाचं पीठ. जर तुमच्याकडे आहे ना बारीक रवा असेल ना तो घातला ना तरी चालू शकतो, किंवा बघा आपलं जे उकडीच्या मोदकाचं पीठ असतं ना ते घातलं तरी चालू शकतं. फक्त आहे ना असं भाजून घ्यायचं. तर इथं हे मोदक मला थोडेसे पौष्टिक बनवायचे होते म्हणून आहे ना मी घातले गव्हाचं पीठ. आणि गव्हाचं पीठ आहे ना भाजत असताना यामध्ये जर तुम्हाला थोडंसं तूप वरतून घालावं लागलं तरी घालू शकता. त्याच्यामुळे ना गव्हाचं पीठ आहे ना ते छान हलकं गोल्डन होतं. आता बघा इथं राहिलेली जो दोन केळी होती तीसुद्धा आहे ना हाताने चमच्याच्या साहाय्याने ना स्मॅश करून घेतली आणि तीसुद्धा आहे ना यामध्ये लगेच घालायची. तर केळी शक्यतो आहे ना ज्यावेळेस आपल्याला एखाद्या पदार्थामध्ये घालायची ना त्याच वेळेस सोलून ठेवायची. आता ही तर त्याचबरोबर बघा मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे, तर सुरुवातीला अर्धी आणि आता अर्धी. तर हे बाहेरचं आवरण आपण बनवतोय आणि सुरुवातीला बनवलं ते आतलं स्टफिंग होतं. आता इथं ना बघा मी एक वाटी छोटी वाटी आहे ना केसरच्या काड्या कोमट दुधामध्ये भिजत घातल्या होत्या आणि ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. याने आहे ना या मोदकाला फ्लेवर खूप भारी येतो केसरमुळे आणि चांगलं असं भाजून घ्यायचे. तर बघा गव्हाचं पीठ भाजत असताना आहे ना सुरुवातीपासून फक्त आठ ते नऊ मिनटं लागली आणि आठ ते नऊ मिनटामध्ये ना हे पीठ छान असं भाजलं गेलं. आणि मग मी त्याच्यानंतर आहे ना यामध्ये जिन्नस ॲड करत गेले. तर इथं बघा याच्यावर आहे ना एक झाकण ठेवलं आणि एक थोडी छोटीशी वाफ काढून घेतली, म्हणजे दोन ते तीन मिनटाची वाफ काढून घेतली. आणि मधून आधून आहे ना मी हलकंसं परततसुद्धा राहिले, जेणेकरून जे गव्हाचं पीठ आहे ना ते खाली बेसला चिकटणार नाही. आणि इथं बघा मस्त असं आहे ना गव्हाचं पीठ मोकळं मोकळं झालेलं आहे. आता यामध्ये ना फायनल टच द्यायचा आहे आपल्याला. तर इथं मी अर्धा चमचा जायफळाची पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. दोन दाणे मिठाचे घातलेले आहेत. तर गव्हाचा कुठलाही बघा गोडाचा पदार्थ असेल की नाही तर त्यामध्ये दोन दाणे मिठाचे घातले ना तर त्याची चव खूप भारी लागते, म्हणून आहे ना दोन दाणे तरी घाला. आता हे परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. एका परातीमध्ये ना हे सगळं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि इथं बघा अगदी मळत वगैरे बसायची गरज नाही आहे, अगदी हलक्या हाताने आहे ना हे पहिल्यांदा कोमट करून घ्यायचं. आणि इतके पटाफट होतात ना हे मोदक, खूप भारी लागतात बरं का. तुम्ही आहे ना गणपती विसर्जनासाठी आहे ना शिल्लक राहिलेल्या केळीचे असे मोदक नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा इतकी आवडेल ही रेसिपी. आणि शिवाय ना केळीसुद्धा वाया जाणार नाही. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या रेसिपीमधल्या कुठले व्हिडिओ सगळ्यात जास्त आवडतात, कुठली रेसिपी सगळ्यात जास्त आवडते, मला तुमचा फीडबॅक नक्की द्या. तर इथं बघा जे पहिल्यांदा सारण बनवलं आपण त्याचे ना छोटे छोटे असे लिंबापेक्षा छोटेसे गोळे करायचे. इथं बघा सगळे गोळे मी करून घेतलेले आहेत आणि मिश्रणसुद्धा आहे ना हलकंसं कोमट झालेलं आहे. तर यामधले आहेत ना आपल्याला ज्या काही गुठळ्या वगैरे असतील ना पिठाच्या त्या फक्त मोडून घ्यायच्यात आणि पीठ आहे ना असंच मोकळं मोकळं असलं ना तरीसुद्धा चालतं. आणि त्याच्यामुळे सुद्धा आहे ना बघा मोदक मस्त असे तोंडामध्ये टाकताच विरघळणारे होतात. तर इथं मोदकाचा साचा घेतला आहे मी आणि या साच्याला आहे ना मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि जे बाहेरचं आवरण बनवण्यासाठी जे आपण गव्हाचं पिठाचं स्टफिंग बनवलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे सुरुवातीला. तर हे बाहेरचं आवरण आहे बरं का. आणि मग आतल्या आवरणासाठी आहे ना केळीचं आहे ना जे आपण ड्रायफ्रूट्स घालून बनवलं होतं स्टफिंग ते घालून घ्यायचे. खूप सुरेख होतात हे मोदक. आणि इथं ना मी माझ छोटा साचा वापरला आहे. तुमच्याकडे जर आहे ना मोठा साचा जर वापरला ना तुम्ही तर आहे ना अकरा मोदक तुमचे होऊ शकतात आणि माझा इथं छोटा साचा आहे म्हणून आहे ना इथं माझे तेवीस मोदक आहेत ना तयार झालेले आहेत. आणि मोदक बघू शकताय किती सुरेख असा दिसतोय, मस्त दिसतोय हा मोदक, खूप भारी झाला बरं का. आणि अक्षरशः आहे ना मला ही रेसिपी सांग म्हणून आहे ना सगळे मागं लागले विसर्जनाच्या दिवशी, इतका भारी झाला. तुम्ही सुद्धा आहे ना असे मोदक नक्की ट्राय करून बघा. तर इथं ना मी थोडासा आहे ना वेगळा लुक देण्यासाठी केशर घालून घेतला. तर केशर आपण मिश्रणामध्ये सुद्धा घातलेलं आहे, पण थोडासा आणि थोडीशी तुटी फ्रुटी तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, किंवा थोडेसे ड्रायफ्रूट्स असतात ना नट्स ते सुद्धा आहे ना साच्यावर ठेवू शकता. आणि त्याच्यामुळे आहे ना मोदक दिसायला सुद्धा खूप भारी होतं बरं का. तर इथं ना मी अगदी वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक माझ्या व्हिडिओवर दाखवले आहेत, तुम्ही नक्की जाऊन आहे ना ते मोदक बघा, खूप भारी आहेत. आणि शिवाय ना त्यातला एक मोदक होता ना मला कोकणातल्या मैत्रिणीने सांगितला होता, मला सगळ्यात जास्त आहे ना तिचा मोदक खूप आवडला आणि त्याच्यानंतर हा मोदक इतका भारी होतो. तर तिथं ना मी याच्यावर अगदी थोडासा चांदीचा वर्क लावून घेणार आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण दिसायला आहे ना भारी दिसतात म्हणून लावलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल नाही लावला तरी हरकत नाही आहे. पण मोदक बघू शकताय मस्त असा दिसतोय मोदक. आणि आहे ना बाहेरचे भेसळीचे मोदक खाण्यापेक्षा आहे ना घरातल्या साहित्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.